बीड तालुक्यातील म्हाळसजवळा येथील मंडळ अधिकाऱ्याची चौकशी करून बदली करण्यासाठी बीडच्या तहसील कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या वतीने आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज सोमवार दिनांक आठ जुलै रोजी दुपारी एक वाजता उपस्थिती होती. जिल्हाधिकारी यांनी म्हाळसजवळा येथील मंडळ अधिकारी वंदना विघ्ने यांनी फेरफार व इतर शेतकऱ्यांच्या कामासाठी तलाठ्यामार्फत पैसे मागत आहेत व शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत तर त्यांचे काम अडवले जाते, म्हणून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई कारवाई करण्यात यावी आणि त्यांची बदली करा या मागणीसाठी आम आदमी पार्टीच्या वतीने तहसील कार्यालय बीडसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
दोषी अधिकाऱ्यावर कारवाई, दोषी अधिकाऱ्यावर कारवाई, अरे दोषी अधिकाऱ्यावर कारवाई, दोषी अधिकाऱ्यावर कारवाई
झालीच पाहिजे.
मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई, मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच.
म्हाळसजवळा येथील मंडळ अधिकारी या मॅडम आहेत, तरी त्यांनी अनेक गावातील फेरफार हे पेंडिंग ठेवले. याचं कारण असं की त्यांनी पैशाची मागणी केलेली आहे. त्या विरोधात आम्ही या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने उपोषणाला बसलेलो आहोत. याच्यावर जर कारवाई जर नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये कलेक्टर ऑफिस समोर तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. याची सर्व जबाबदारी तहसीलदारांची असेल.
मंडळ अधिकारी आज आम आदमी पार्टीच्या वतीनं मंडळ अधिकाऱ्याच्या विरोधाने अन्नत्याग आंदोलन आहे. बीड जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये चौदा दिवसामध्ये फेर वडण्याचा नियम असताना देखील मंडळ अधिकारीने तलाठी आणि तहसीलदार हे मिळून शेतकऱ्यांना वेठीस धरून रिश्वत मागण्यासाठी मागतात व लाच मागतात. अशा आशयाचे आंदोलन आज बीड इथे आम्ही तहसील कार्यालयासमोर केलं आहे. एक तहसील चौदा दिवसात फेर न वडता शेतकऱ्याकडून पैसे मागणी करतायत आणि शेतकऱ्यांना वेठीत अशा अशा अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. ही कडक कारवाई झाली नाही तर आंदोलन हे तीव्र स्वरूपात असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.